Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडी पक्षाची कर्जतमध्ये रणनीती बैठक. येणाऱ्या जिल्हा परिषद व नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचे घटक पक्ष काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष शेकाप, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे यांच्या पदाधिकाऱ्यांची शुक्रवार दिनांक 17 रोजी महत्त्वपूर्ण विचारविनिमय बैठक पार पडली. ही बैठक कर्जत येथील शिवालय कार्यालयात उत्साहात पार पडली. बैठकीत सर्व पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी एकात्मतेने विकासाच्या दिशेने वाटचाल करण्याचा संकल्प व्यक्त केला. एकत्र येऊन जनतेच्या हितासाठी काम करण्याचा निर्धारही यावेळी करण्यात आला. येणाऱ्या निवडणुकांमध्ये स्थानिक पातळीवर समन्वय ठेवत जनतेच्या प्रश्नांवर एकत्र लढा देण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या शेवटी सर्व पक्षांनी एकत्र येऊन विकासासाठी एकता, जनतेसाठी लढा या घोषवाक्याचा उच्चार करत आगामी निवडणुकीच्या तयारीला वेग देण्याचा निर्धार केला आहे. या बैठकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तर्फे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, संपर्क प्रमुख भीमसेन बडेकर, तालुका प्रमुख उत्तम कोळंबे उपस्थित होते. शेतकरी कामगार पक्षाकडनं श्रीराम राणे जिल्हा खजिनदार, पांडुरंग बद्दे जिल्हा सरचिटणीस, गजानन पेमारे जिल्हा अध्यक्ष आणि तानाजी मते तालुका चिटणीस प्रमुख उपस्थितीत होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटतर्फे वीरेंद्र जाधव प्रदेश सरचिटणीस युवक विभाग आणि शंकर भुसारी तालुका अध्यक्ष उपस्थित होते. काँग्रेसकडून विजय मोहिते प्रदेश संघटक, संजय गवळी तालुका अध्यक्ष, लीलाधर देवळे आणि दीनानाथ देशमुख उपस्थित होते. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून अक्षय महाले जिल्हा सचिव, प्रसन्न बनसोडे जिल्हा अध्यक्ष विद्यार्थी सेना आणि यशवंत भवरे तालुका अध्यक्ष यांसह महाविकास आघाडीमधील पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Sangharsh Times करिता कैलास मामले, कर्जत, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.